आता आम्ही आलो आहे देवराम दादाच्या छोट्या भावाकडे. त्यांचा फ्लॅटमध्ये आहे घर. घर आहे. बस चल चल. हे घर आहे त्यांचं, फ्लॅट सिस्टम.
हा बघा आमचा बाबा.
मम्मीला सोडत नाही.
तू कोण आहे? अरे अरे हे बघा आम्ही आलोय पिनूच्या घरी. म्हणजे हे माझे काका आहेत, सख्खे काका, माझ्या मावशीचे मिस्टर. मला मावशी नाही आहे त्यांचं. त्यांना दोन मुलं आहेत. एकाच्या घरी गेलेलो आपण आणि हे सेकंड नंबर आहे. ही वहिनी आहे. हे काल आपण लग्नात भेटलेलोच, आता आपण इकडे भेट. लग्नात म्हणजे काल काल.
त्यासोबत
हे बघा.
त्याचे बाहेरचे रनिंग असतात छोट्या गाडीवर, पण चॅनल मध्ये म्हणजे आपल्याला परत कोणाकडे काढलं पाहिजे आणि त्या म्हणजे बोलत ना ऑरिक्स मध्ये जेव्हा तुझं नाव जाईल तेव्हाच काहीतरी होईल ना.
हे बघा. सगळे बसलेले आहेत इकडे.
मला वाटलं त्याचा काढतोय बिचारा. हे दोन्ही ताटा घेतली जेवण.
कुठे तू इथे बस, चल. हे बघ तुला.
ते पप्पा बरोबर बसतात.
नाही माझं नाही. सगळ्यांचा काढायचा, माझाच.
ए तिथे पप्पा बसेल ना बहुतेक.
त्याला पप्पा बरोबर बसला पाहिजे एखादा.
तुम्ही एका ह्याच्यातच दोघं जेवा ना, थोडंसंच खा.
तुला आता भात खावा लागेल.
सांगते मी.
भाजी देऊ? तरी पण पातळच बनवलं आहे ना चपात्या, कुठे जाड
एक चपाती खाली तर पोट भरतं.
कर बाय.
चला सगळ्यांनी इकडे बसा. Yes yes thank you.
हात हात तिकडे नको ठेवू, मध्ये ठेवा हात तसे.
भाऊजी या इकडं.
ये ये का.
चाय प्यायलास तू?
नाही प्यायला.
तू चहा पिणार आहे?
राजवीर, राजवीर.
हा, बस बस. ए, थांब ना, त्याला बसू दे ना.
राजवीर.
अरे थांब, त्याला बसू दे.
नाही नाही, बसा बसा बसा.
बस बाबू, बस.
बसा बसा.
काय करायचं?
बसा.
अच्छा, आम्हाला
अरे तू चालवतो?
डान्स परफॉर्मन्स दाखव.
चालव.
हा, दाखव.
ई, अरे अरे वा, अरे वा.
अरे वा, अरे वा. अरे वा.
याच्या याला
कोणाकडे बघायचं नक्की याच्याकडे?
हे पाय काय करतो?
आम्ही नाव सांग.
अरे लाजू नका रे, सांग.
हा छोटा आहे.
व्हिडिओ बनवताय तुझा, सांग.
नाव सांग.
समर्थ बाबाजी रेपाळे.
हा, तर आमचा बड्डे या गुरुवारी आहे, तर सगळ्यांना आम्ही इथे बसलेले आहेत, सगळ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत.
तू दे.
जो येणार नाही त्याला चार्जेस लागतील, ठीक आहे? त्यामुळे सगळ्यांनी बड्डेला यावे. बोल सगळ्यांना की सगळ्यांनी बड्डेला यावे. हा.
चार चार डिग्री, चार डिग्री.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
त्याला माहिती.
इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश मीडियमला आहेस ना?
इंग्लिश मीडियम आहे पण इंग्लिश पण भारी बोलतो.
चार पाच
सेमी इंग्लिश.
राजवीर.
चार पाच मिनिट बाकी अजून.
इंग्लिश मध्ये.
चालव राजवीर, चालव.
अरे तू तू चालवत होता ना, घाबरत होतास ना तू?
मस्त चालवतो. ए,
अरे ही काय नुसतं पायाने चालवतोय.
पायाने चालवतो तुझे पाय.
राजे, वन टू थ्री.
खपला का नाही?
हे ऐका ऐका हा.
पाय लागेल माझे.
भूक लागली?
चहा घेता?
इकडे.
चहा, दूध, नुसतं दूध.
तुला इंट्रोडक्शन देते. हा हा गणेश काका. कोण आहे?
लक्षात ठेवायचं, पुढच्या वेळेस आले तर आठवलं पाहिजे.
हा Yagnesh. Nice to meet you. बोल बोल. हा पण सेमी इंग्लिश नाही, पण काय फायद्याचा नाही, तो मराठीच मारत असतो नेहमी. ही प्रगती काकी आहे. बोल.
बघ तरी. बोल ना, हाय म्हण.
कोण आहे? कोण आहे?
लक्षात ठेव त्याच्या चेहऱ्याकडे बघ.
प्रगती मामी. काकी, प्रगती काकी.
काकी.
कोण आहे?
ऋतुराज.
आणि हा काका.
तू मला विसरशील असं होईल?
हो. आणि हा हा कोण आहे?
मी.
हा कोण आहे?
हा कोण आहे?
अरे हा कोण आहे?
मी.
हा हा कोण आहे?
दादा.
लतिकेश दादा.
लतिकेश दा, लतिकेश दा.
हे दा दास आहे.
अहो, त्या ताई मगाशी मेहनत करून गेल्या, ते गेल्या, रिटर्न आल्याच नाही.
हा कोण आहे?
का वहिनी, त्या ताई मग- मगाशी मेहनत करून गेल्या, त्या गेल्या, आल्याच नाही बरोबर.
यज्ञेश. तुला आठवत नाही?
झोपले असेल त्यांची दीदी ना.
मग हा बघ, ही काकी, हा यज्ञेश. हा, याला यज्ञेश बोल.
तो मध्ये हा होता.
हा.
वाटत नाही.
किती वर्षाचा आहे हा?
हा अकराचा आहे आणि हा आठ वर्षाचा आहे. तू इकडे ये रे.
तू किती वर्षाचा आहे?
हा पण नऊ नऊ वर्षाचा आहे हा. हा नऊ.
हा बघा, हा आठ वर्षाचा आहे.
हम्म.
याची हाईट कमी.
असेल याच्यापेक्षा.
हा?
लहान असेल.
आठ वर्षाचा.
राजवीर, तू किती वर्षाचा आहे?
नाही हो, तो सात
तू कि तुझं वय किती?
तो आता पहिलीला आहे.
तुझं वय नऊ.
ए,
ए, नऊ बोलतोय हा.
तू किती वर्षाचा आहे?
नऊ.
अरे बापरे,
तू नऊ वर्षाचा आहे.
त्याला काय?
हा.
लतू आठ वर्षाचा आहे तो.
सहा वर्षाचा आहे, सात.
छाया, हा किती वर्षाचा आहे?
काय करताय?
अरे, नववा चालू झालाय त्याला. नऊ वर्ष झाले.
तू काय जेवला आज?
काहीतरीच आहे.
काय जेवलास?
पनीर खाल्लं.
पनीर खाल्ले.
याला लेट टाकलं वाटतं.
पनीर आणि
नाही बाबा, नाही.
शाळेत लेट गेला ते.
भाजी, चपाती ना?
शाळेत लेट गेला.
चपाती खाल्ली ना?
हे चला आता झालं.
चपाती खाल्लीस की नाही?
हा.
चपाती खाल्ली ना?
तुम्ही माऊ रोज पहिलीला.
मग आता चाय प्यायला? चाय चाय प्यायला?
तुझी बर्थडे काय?
प्यायलाच काय?
तुझी बर्थडे काय?
कशी होती चाय? छान होती ना?
चल इकडे.
चार नोव्हेंबर पुढे काय?
इकडे ये.
अबा, दादा बसला, आता तू चालवणार कसा?
ते त्याला ते
अय्यो अय्यो, हा बघ, हा बसलाय.
आता तू चालवणार कसा?
त्याला ते त्याला काम ते कामावर चालला
चावी दे.
चावी दे.
मग तो गाडीवर बसला
चावी लाव.
चावी लाव, चावी लाव, कुठे
का
हा, गाडीला लाव.
लावणार आहे?
तो म्हणतो मी कामावर चाललो आता.
अरे बापरे, कुठे बा लावली चावी? चावी लावली बा कुठे?
लावली चावी लावली. आयडिया मस्त आहे, त्याच्यामध्ये लावली चावी.
हा, तेच बोललो. आला आला आला. इकडे बघ.
अरे इकडे बघा, ए इकडे बघा.
ये इकडे समर्थ, इकडे.
राजवीर, हे राजवीर, हाय करा.
बाय. चला, झालं.
बोल.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
सगळे सबस्क्राईब करा आमचा चॅनल.
मुंबई.
बोल, सबस्क्राईब करा आमचा चॅनल.
इकडे बघा.